काळचं मला आठवतं आहे, रेमडीसीवीर सगळ्यांना पाहिजे, रेमडीसीवीर रेमडीसीवीर तशी संजीवनी बुटी झाली होती. आणि जर पेशंट गेला रे गेला की तो म्हणायचं रेमडीसीवीर द्या. नातेवाईक फिरायला लागले रेमडीसीवीर रेमडीसीवीर. मी एवढे रेमडीसीवीर मागवले पूर्ण देशभरातून, किंबहुना देशाच्या बाहेरून पण. कारण त्यावेळेस आता रेमडीसीवीर किती काम करत होतं माहीत नाही, कारण मला पण सात रेमडीसीवीर दिले, व्ही आय पी सिंड्रोम. आणि त्याचा कधी कधी त्रास होतो आहे, पण मी म्हणालो आता हे दिलेच पाहिजेत. आणि म्हणून मी सर्व सगळ्याकडून जिथून जिथून उपलब्ध होतील तिथून उपलब्ध केले आणि रुग्णांना मोफत रेमडीसीवीर दिले. कारण शेवटी त्याच्यात पैसे घेतले की कोणी काय करेल त्याचं माहीत नाही, भरोसा नाही, म्हणून ते सगळ्यांना मोफत रेमडीसीवीर, टॉसिलिझुमाब, तो एक ते एक इंजेक्शन लागत होतं त्यावेळेस. आणि मला आठवतं आहे की डॉक्टर तर ट्रीटमेंट करत होते, पण मी सांगत होतो काही लोकांना जेव्हा बेड मिळत नव्हता, मी म्हणालो पोटावर झोपा, पोटावर झोपा. पोटावर झोपल्यामुळे काहीतरी ऑक्सिजन लेवल वाढायची काय.